नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त झटपट तयार होणाऱ्या पंढरपुरी डाळीच्या पुरणपोळ्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. तर या पुरणपोळ्या करायला एकदम सोप्या आहे आणि चवीलाही तितक्याच छान लागतात. तर या होळीला तुम्ही ह्या पुरणपोळ्या नक्की एकदा ट्राय करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी पंढरपुरी डाळ घेतली आहे, ती आता एका कुकरच्या भांड्यात टाकायची. आता ही डाळ आपल्याला वरण भाताबरोबर शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी तांदूळही घेतले आहेत. आता हे तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे दोन्ही धुवून झालेले आहेत. आता या डाळीमध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी एक वाटी डाळ घेतली आहे. तर एक वाटी डाळीसाठी 2 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि आता तांदळातही पाणी टाकून घ्यायचं आहे. आता ह्या डाळीमध्ये अगदी चिमूटभर थोडंसं मीठ टाकायचं, पाव चमचा हळद टाकायची आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचसोबत तांदळातही मीठ टाकून घेतलं आहे. आता हे डाळ तांदूळ कुकरला लावून याचे 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथे 4 शिट्ट्या करून पूर्णपणे याची वाफ गेली आहे. आता आपण ही डाळ काढून घेऊयात. तर इथे तुम्ही आता पाहू शकता डाळ आता इथे मस्त अशी शिजलेली आहे. तर अशा पद्धतीने डाळ छान अशी शिजली गेली पाहिजे. आता या डाळीतलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे मी डाळीतलं पाणी काढून घेतलं आहे. आता आपण ही डाळ परतून घ्यायची आहे. तर इथे कढई गरम करायला ठेवली. आता त्यातच ही डाळ टाकली आहे. आता इथे एक वाटी डाळीसाठी अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ बारीक चिरून टाकायचा म्हणजे पटकन मिक्स होतो. आता हे व्यवस्थित एकसारखं परतत राहायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे हे मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा विलायची पावडर टाकायची आणि आता ही विलायची पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता विलायची पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून झाली की गॅस बंद करायचा आणि हे पुरण गरम असतानाच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी पुरण वाटून घेतलेलं आहे. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ घेताना 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदा आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून हे पीठ असं मळून घेतलेलं आहे. तर पीठ छान असं भिजलं गेलं पाहिजे, त्यासाठी पुरण शिजवायच्या आधीच आपल्याला पीठ मळून घ्यायचं असतं. तर आता इथे एक छोटासा उंडा घेऊन ह्याची छान अशी पारी करून घ्यायची आणि आता याची पारी करून झाली की हे पुरणाचा एक थोडासा गोळा करून यामध्ये आपल्याला हे पुरण भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने भरपूर पुरण यामध्ये भरायचं आणि सर्व बाजूने याच्या कडा बंद करत करत व्यवस्थित असं हे तोंड मिटवायचं आहे. आणि आता याची मस्त अशी पीठ लावून पोळी लाटून घ्यायची.
तर हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. तर इथे अशा पद्धतीने सर्व बाजूनी पोळी छान अशी लाटून झाली आहे. आता ही पोळी आपल्याला तव्यावर टाकून घ्यायची आहे आणि पोळीला थोडेसे बबल्स आले की लगेचच पोळी पलटी करून घ्यायची. आणि आता दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने गोल गोल फिरवत छान अशी पोळी भाजून घ्यायची. अशी गोल फिरवत भाजल्यामुळे सर्व बाजूने छान अशी भाजली जाते. आता यावर तूप किंवा तेल टाकून पोळी दोन्ही साईडने छान खरपूस अशी भाजून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता पोळी किती छान अशी फुगली आहे. आणि आता ही दोन्ही साईडने छान अशी भाजली गेली की ही पुरणपोळी एका जाळीवर काढून घ्यायची. तर अशाच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या करून घ्यायच्या. तर इथे सर्व पुरणपोळ्या करून झालेल्या आहेत. जे वाटीचं प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणात बरोबर 6 पुरणपोळ्या करून झालेल्या आहेत. तर यावर्षी होळीला ह्या पुरणपोळ्या नक्की करून पहा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.